Sir, महाराष्ट्रभर मतमोजणी होते. मुंबईतल्या 36 विधानसभा मतदारसंघामध्ये मतमोजणीची प्रक्रिया सुरू आहे. कशा पद्धतीची व्हिजिट तुम्ही देण्यादरम्यान काय आढळत आहे आणि कशा पद्धतीची मतमोजणी दरम्यान काय काय गोष्टी आढळून येत आहेत?
आपण सर्व बघतच आहात की मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये शांततेमध्ये मतमोजणी सुरू आहे. मुंबईमध्ये आपल्याकडे 36 विधानसभा मतदारसंघ आहेत आणि 36च्या 36 मतदारसंघांमध्ये अतिशय शांततेत मतमोजणी सुरू आहे. आता तर सुरुवात आहे आणि आमचा जो बंदोबस्त आहे तो चांगला सगळ्या ठिकाणी लागलेला आहे. आमचे रिझर्व्स पण जागेवर आहेत. आम्ही संपूर्ण मुंबईमध्ये पेट्रोलिंग याची एक स्कीम बनवलेली आहे आणि मला खात्री आहे की ज्याप्रमाणे मतदान 20 तारखेला शांततेत पार पडलं त्याचप्रमाणे मतमोजणीचा हा जो दिवस आहे हा देखील आम्ही अत्यंत चांगल्या प्रकारे काम करू आणि नागरिकांचं पण सहकार्य राहील आणि शांततेत होईल सर्व काही.
सर, निवडणुकांचे कल आता हळूहळू समोर येत आहेत. जसा निकाल स्पष्ट होईल तसे जल्लोष आणि वेगवेगळ्या पक्षांकडून मुंबईमध्ये उत्साह साजरा केला जाईल. त्या दरम्यान आपल्या कशा पद्धतीची काळजी घेते?
नाही, आमचा बंदोबस्त दिवसभर चालेल, उद्या पण चालेल. कारण असं आहे की राज्याची विधानसभा आहे, त्याच्यासाठी 15वी विधानसभा त्याची निवडणूक झाली 20 तारखेला आणि आता आज निकाल होऊन नवनिर्वाचित आमदार घोषित होतील आणि त्या अनुषंगाने आम्हाला बंदोबस्तात राहावं लागेल आणि आम्ही राहू.
सर, काही ठिकाणी राज्यात कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती पाहता विजय मिरवणुकांना बंदी घालण्यात आलेली आहे पोलिसांमार्फत.
नाही, असं आहे की असं काही संपूर्ण बंदी वगैरे नसते आणि जो काही निवडणुकीची जी काही आचारसंहिता आहे ती लागू आहे आणि त्या दृष्टीनं सर्व नियमन केलेलं आहे. आपण नेहमी सुवर्णमध्य साधतो. काही बंधनं पण पाळावी लागतात आणि काही सूट पण द्यावी लागते. Thank you.
sir, एक रिक्वेस्ट हिंदी में प्लीज.
नाही, काउंटिंग सेंटर सेन्सिटिव्ह नसतो. एरिया जो आहे तो सेन्सिटिव्ह असू शकतो. जिथे क्लोज कॉन्टेस्ट असतात तिथे देखील आम्हाला फार सतर्क राहावं लागतं आणि लक्ष ठेवतं. आमचे लोक आज सकाळी 5 वाजल्यापासून बंदोबस्तात आहेत आणि दिवसभर राहतील, उद्या पण राहतील. तर हे एक आमचं कर्तव्य आहेच आणि ते आम्ही निश्चितपणे पार पाडू.
जेव्हा जेव्हा आपल्या घरात काहीतरी शुभकार्य सुरुवात असतात, कर्तव्यावर असतात Mumbai पोलिसांचं.
Hindi, Hindi, please, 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 please.